नमस्कार, मी doctor Yogesh Anap, radiation oncologist आणि medical director, Kolhapur cancer centre. आज आपण रेडिएशन थेरपीमुळे हॉर्मोन्स लेवलवर काय परिणाम होतो का याच्याबद्दल चर्चा करणार आहोत. रेडिएशन थेरपीमुळे शक्यतो हॉर्मोन्स लेवलवर परिणाम होत नाही, पण जर रेडिएशन थेरपी मेंदूच्या भागामध्ये जर रेडिएशन आपण देत असू किंवा गर्भाशयाच्या किंवा अंडाशयाच्या भागामध्ये रेडिएशन थेरपी जर देत असू तर हॉर्मोनवर परिणाम होतो. उदाहरणार्थ, जर मेंदूमध्ये मेंदूच्या भागामध्ये जर रेडिएशन थेरपी सुरू असेल तर मेंदूमध्ये पिट्युटरी ग्लँड ही नावाची ग्रंथी असते, ज्याच्यामधून सगळं हॉर्मोनचं बॅलन्स सुरू असतं. जर त्या पिट्युटरी ग्लँडच्या भागामध्ये जर जास्त प्रमाणात रेडिएशन थेरपीचा डोस गेला तर हॉर्मोनल इम्बॅलन्स होण्याची शक्यता असते. त्याचप्रमाणे जर रेडिएशन थेरपी अंडाशयाच्या भागामध्ये जर आपण देत असू तर तिथे हॉर्मोनल इम्बॅलन्स होण्याची शक्यता असते. शक्यतो गर्भाशयाच्या पिशवीच्या तोंडाच्या कॅन्सरसाठी किंवा गर्भाशयाच्या पिशवीच्या कॅन्सरसाठी किंवा अंडाशयाच्या कॅन्सरसाठी जर रेडिएशन थेरपी सुरू असेल तर मासिक पाळी लवकर जाते आणि मेनोपॉजचे सिम्पटम लवकर येऊ शकतात. रेडिएशन थेरपीमुळे जी मासिक पाळी जाते किंवा जो मेनोपॉज असतो तो परमनंट असतो, पण किमोथेरपीमुळे झालेला जो मेनोपॉज असतो ती ती स्थिती टेम्पररी असते. काही महिन्यानंतर किमोथेरपी नंतर थांबलेली मासिक पाळी पुन्हा पूर्ववत होते, पण रेडिएशन थेरपीमुळे जी मासिक पाळी थांबते ती परमनंट थांबते. या विषयावर अधिक माहिती जाणून घेण्यासाठी खालील दिलेल्या कमेंट बॉक्समध्ये कमेंट करू शकतात किंवा खाली दिलेल्या फोन नंबरवर फोन करून आपण अधिक माहिती घेऊ शकता. Thank you.